तर भारी म्हणेन, नाही भारी लागलं तर घाण म्हणेन. काय भावनो, काय म्हणता अजून? तर भावना, आता शेवटी आपण आलोय बिरोबा मंदिरामध्ये. आता दर्शन.
काय मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे की नाही, तीनशे साठ एकरात एकराची जागा आहे आपल्या मंदिराची.
बर.
आणि देवस्थान बिरोबाचे विठ्ठल, बिरोबा आणि गोपाना तिघजण देव एकत्र.
मित्रांनो, मी आहे तुमचा फेवरेट चहावाला म्हणजे ChahaWalaVlogger. आज आरवडी बिरोबा मंदिराला चाललोय. आता साडेसात वाजले तर आणि तिथं जाऊन जरा दर्शन घ्यायचं आहे. पप्पांसोबत चाललोय. मागच्या वेळी एकदा गेलतो, त्यावेळी तिथं फोन आलता मला, आपल्या गिरायकाचं पन्नास रुपये ऑर्डर होतं. आज तुम्ही एका ब्लॉगमध्ये बघितलं असेल ते मिनी ब्लॉगमध्ये. तर आज दोघे आज काय होणार नाही तसं, कारण आज लवकर चाललोय साडेसात वाजता. अं, यायला एक साडेनऊ पर्यंत वाजतील. त्यानंतर चहाचं सुरू करायचं आपलं. चालते मग, चल आपण तुम्हाला पण दाखवतो. हा भावांनो, हे माझंच कुत्रा आहे. हा, आता हे पण भागायला लागले. टाके घरी जा.
जा घराकडे. ए, तो पहिला घर फोन.
ए, ठीक आहे. तर भावानं पहिल्यांदा याला घरी सोडायचं, त्यानंतर ना I I I I I चल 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 चल. तर भावांनो, आता पप्पा त्याला घरी सोडून आले. तर त्यानंतर आता चला जाऊया. ओ गणबाय, हाय हाय. हा. तर भावांनो, आता आपण चहा पिणार आहे. चहा प्यायला आपण आले आता पंढरपुरी चहामध्ये. मला माहित नाही चव कशी असणार आहे ती. भारी लागलं तर भारी म्हणेन, नाही भारी लागलं तर घाण म्हणेन. काय भावांनो, काय म्हणता अजून? यार माझा आता मन घोट आलाय. सकाळपासून जरा शांत शांत होतं, कारण च- चहा पिलो नव्हतो. अबे यार, बाक चहाच नाही येत. हो ना, हे काय गोष्ट झाली आता? चहा प्यायला आलोय आम्ही, चहाच नाही तिथं. तर भावांनो, आता बिना चहा पिता जाऊया चहा ओळखायला. हा, ते चहा प्यायचं, त्यानंतर तर ताजं व्हायचं आणि त्यानंतर जायचं बिरोबाला. आणि कुत्रं भाग बोलवलं माझ्या नाव. काय झालं काय माहिती त्याला पण, त्याला पण ब्लॉग मध्ये यायचं असेल कदाचित. हो ना, आंघोळ करण्याची आणि पोहण्याची इच्छा व्हायला मला तर आता. अरे पण पोहता पण येत नाही अजून. पोहायचं शिकायचं मला. ते हे नसेल, खोल नसेल मग मार्ग ओढे. ठीक आहे, तसं जातो, तिकडे जातो, हा. तिथनं जातो, त्यानंतर खाली उडी मारतो, तर पोहणं पाणी पिवणं येतो. काय म्हणता मित्रांनो, जाऊ का तिथं उडी मारू?
तर भावांनो, कसं दिसतोय मी आता? आ, चष्मा लावल्यानंतर तर स्टायलिश दिसत असेल. आणि काय म्हणताय, सकाळ सकाळी मला बघताना मग भावांनो, चला आता चष्मा लावून जाऊया तेच तर्राट. तर भावना, आता शेवटी आपण आलोय बिरोबा मंदिरामध्ये. आता दर्शन घ्यायला चला जाऊया. हे त्यांचं मेन मंदिर, मेन मंदिर मोठं लाट बघू शकता यार, किती जबरदस्त दिसतंय ना. अरे बाबा, अरे बाबा, त्यांचे ते दोन वरचे ते हे आहेत बघा, त्यामागे एक मोठा एक बारका असं वाटत नाही ते.
एखादं बार काय झालं?
हा, जे अलीकडे आहे ते बारकं दिसायला आणि जे ह्या बाजूचं आहे ते मोठं दिसायला मला. भावांनो, पेढ्यांचं पण लय दुकानात पेढ मा अम, काय ह्याला म्हणतात मावा का तुझी शिवलिंग. हा, इथं बैल जोड आहे. बैलांची काय शर्यत होते काय काय आज? काय बैलांची शर्यत बिर्यत काय आहे काय? हा, पूजा आहे भावांनो इथं बैलांची. अ, भारी आहे का? तर हे कुठलं झाड?
पूजा करायची घरामध्ये तेव्हा.
हो का? हो नो. आता रांगेत लागायचं आपण, आता रांगेत लागायचं आपण, त्यानंतर न दर्शन घ्यायचं आणि पुढे जायचं. Where is my dad? हो.
नमस्कार.
नमस्कार साहेब, नमस्कार. काय म्हणताय?
काय नाही बा, तुमच्याकडे.
बरं, आम्हाला मंदिरात जायला काय तर सांगा राव आम्हाला, आमच्या बघणाऱ्यांना.
बर, काय मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे की नाही, तीनशे साठ एकरात एकराची जागा आहे आपल्या मंदिराची.
बर.
आणि देवस्थान बिरोबाचे विठ्ठल, बिरोबा आणि गोपाना तिघजण देव एकत्र आहेत, ब्रह्मा, विष्णू, महेश. आणि वैशिष्ट्य म्हणजे तीन तीन शिव आहे.
तीन.
आरेवाडी, ढालगाव, नागस हे तीन शिव मंदिर आहे.
व टिटमेच्या बांधकामासाठी एकावन्न रुपये देणगी.
मग इथं कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र, युपी, बिहार, राजस्थान पूर्ण लोक इथं येते देवस्थानला.
धन्यवाद. सारिका कराडे, मैचा स्टेशन. धन्यवाद, धन्यवाद. श्री बिरोबा मंदिराच्या बांधकामासाठी सबळ हाताने मदत करा.
आता आपली यात्रा पण आहे. पाडवा झाल्यावर सातव्या दिवशी यात्रा असते.
आपलं नाव सांगा, आपलं नाव सांगा, आपल्या नावाची देणगी पावती घेऊन जायचं.
सातव्या दिवशी यात्रा असते. सातव्या दिवशी सगळे लोक इथे येतील.
यात्रा भरपूर असते मोठी, चांगले तीनशे पासष्ट एकरात यात्रा भरते.
हा, भारी आहे राव. आणि हे जे बाकीचे मंदिर आहे ते छो- हे ते हा
छोटे छोटे आहेत ना, जे आता इथून गेल्यानंतर माकुबाईच लागते. माकुबाईच लागल्यानंतर तिथं बारकी बारकी जेवढी मंदिर आहेत, जेवढी जेवढी ठाणकं आहेत तेवढी बारकी मंदिरं सगळ्या देवांची आहेत.
हा टोटल म्हणजे हे महाराष्ट्र.
टोटल टोटल म्हणजे की नाही शंकराचं किंवा नंतर गणेशाचं असं.
हा हा बघितले मी ते मागच्या वेळी पण. जास्त माहित नव्हतं मला ते. अलीकडे बांधले का ते काय, हे आधीपासूनच होतं सगळं?
आता म्हणजे कसं आहे, पहिल्यापासून होतं, फक्त आता डेव्हलपमेंट झालं या निधी बिधी आता मिळाल्यामुळे नाही डेव्हलपमेंट झालं या, फार पूर्वीपासून आहे.
हा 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 हा. आणि आणि ते मु- अं, हे मूळ देवस्थान ते काय विषय आहे? म्हणजे डोंगरावरती आहे ते म- हे अं, जे आपलं आहे ते प- आधीच आहे आणि त्यानंतर हे बनलं.
तिथून तिथून देवाने तप करून इथं आले.
हा हा हा.
इथं वारुळाच मकन आहे, त्यात आहे.
बर बर या दा, thank you. हा.
मारवी बाई निकम राहणार विटा या भाविभक्तांना मंदिराच्या बांधकामासाठी एकावन्न रुपये दिले.
तर भावानो,
धन्यवाद, धन्यवाद.
आपल्याला एवढं इन्फॉर्मेशन भेटलेलं आहे सध्याला की बाबा एक ब्लॉग तर बरं, याला वाजत नाही काय?
मारवी बाई निकम राहणार विटा या.
हम्म, वाजत नाही. हा हा हा, चॅनल युट्यूब वरती ChahaWalaVlogger म्हणून.
कोणतं?
ChahaWalaVlogger म्हणून जत आहे.
चहावाला रोज आहे, मी बी रोजचाच आहे.
हा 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 हा. नाही, अलीकडे सुरू केले मी पण एक आता महिना झाला.
भवानी करा.
हा
भवानी भवानी भगवंताला
भवानी करा, भवानी करा मामा. जाऊ नका, देवाकडे लावा लावाय काय देवाय नावानं
भवानी करा. भवानी लोट लावा भगवंताला.
भवानी करा.
या इकडे या पटकन. भवानी करा. हा देव दिसला पाहिजे. भवानी करा.
तर भावना आता झाले देवदर्शन. आता बाकीचे जे छोटे छोटे देव देवस्थान आहेत, आपल्या देवळं आहेत ना, तिथलं दर्शन घेऊया. आणि हे आहे का ते बाबा बिरोबा आणि त्यांच्यासोबत आहे. <laughs> ओके भावनो, भावनो मला मंदिरात जास्त काही इन्फॉर्मेशन नाही आहे, त्यामुळं मला सध्याला तर काय बोलावं नाही आहे. पण नंतर घरी गेल्यानंतर ना जेवढं पण मला इन्फॉर्मेशन ह्याबद्दल भेटते तुम्हाला मी शेअर करेन. आणि हे आहे मायकाचं देऊळ इथलं, जे मोठं तुम्ही बघताय हे, हे बिरोबाचं देऊळ, त्यानंतर हे मायकाचं, आणि त्यानंतर हे बाकीचे जे छोटे छोटे देऊळ आहेत त्यामधले एक हे शिवजीचं मंदिर आहे, त्यानंतर गणपतीचं आणि बाकीचे आहेत. चल ते आपण दाखवतो तुम्हाला. हम्म, आता मायकाच्या देवळाजवळ भावना देवळात गर्दी तर आहे तो.
नाही.
हो, नारळ फोडायला चालू आहे इथं. एक मिनिट.
पुजारी मंडळी
आता
लवकर हजर आहे का तेवढा?
जाऊया. अ, इकडे जायचं नाही का आपण?
पुजारी मंडळी
हा, हे शिवजीचं मंदिर आहे भावांनो,
पुजारी मंडळी
म्हणजे शिवलिंग आहे तिथं.
हजर आहे काय?
हा हा, भंडारा मला डोळ्यासारखं चालतं ते, मला तर कळत नाही काय करू त्या गोष्टीचं. आणि इथं हनुमानाचं मंदिर आहे. हम्म. आणि इकडं पूर्ण बाजार भरला. अ, पैसे नाही तो, हा, पैसे आणायला पाहिजे होता थोडंफार तरी. मी खिशात आणलंच ना पैसे.
त्यानंतर ना हे हे कोणाचं? हो नो, सॉरी यार, मला खरंच नाही ध्यान राहत देवांचे नाव. त्यानंतर ना हे कामादे कामादेवी मंदिर आहे. बिरोबाच्या पत्नी होत्या यांनी असं इथे लिहिलंय. त्यानंतर हम्म. हे कामादेवी मंदिर, तर इथं पण दर्शनाला गर्दी आहे.
ओवाळणी करा, मोकळ्या जाऊ नका. ओवाळणी करा, मोकळ्या जाऊ नका, ओवाळणी करा. दक्षिणा ठेवा काहीतरी.
हो आता बस येतो. तर भावना, आता दे- ही मंदिराची इथं आवारात आपण फिरालोय आणि मंदिर बघू शकता तुम्ही यार, खूपच मोठं आहे. हा, कसं बांधलं असेल शिल्पकारी त्याचे, वा फुगणूक. आणि हे कुठे देवा भावनो? हे पण मेन एंट्रन्स एंट्रन्स वाटतं इथं पण. इथलं पण एंट्रन्स आहे आणि तिथं पण आहे. जिथनं आपण आलोय ती पण एक गेट असेल तिथं. हा. अ, भावना, कसं वाटतं तुम्हाला हे ठिकाण? अ, माझं तर भावना आता भारी वाटेल मला इथे येऊन. चल. तर भावना यांनी हा हा
गेलो होतो आदमापूरवरनं रिटर्न आलोय, मंदिराकडे चाललोय.
हा हा
पालखी घेऊन आदमापूरला गेलो.
बर. तर भावांनो, मंदिराचं दर्शन झाल्यानंतर ना मी आणि पप्पा बाळूमामांच्या भक्तांशी भेटलो, जे मंगळवेढ्यातनं प- आदमापूरला गेलते आणि आदमापूरमधनं पुन्हा आता मंगळवेढ्याकडे चालले. तर बाळूमामांची पालखी घेऊन, तर आम्ही तिथं पालखीचे दर्शन घेतलो. त्यानंतर तिथं पूजा पण केलो बाळूमामांची आणि ते सगळं तुम्हाला पुढच्या ब्लॉग मध्ये भेटेल. आणि पुढचं ब्लॉग माझं भेटेल तुम्हाला तीन तारखेला. आणि ह्या पुढचे जे पण ब्लॉग असतील ना, ते एक दोन दिवसात तुम्हाला सकाळी आठ वाजता भेटतील. आणि ते बघण्यासाठी तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि फॉलो करा, सॉरी सबस्क्राईब करा.